दादा?
पांडुरंग
पांडुरंग भाऊ. गाव कोणता आहे दादा? कुसुंबातून आलेले आहे. कोणता मुरा आहे ना म्हसा ना?
आपली जाफरमध्ये.
जाफरमध्ये आहे. दूध चालू आहे?
हो.
हे पाडली आहे.
हो,
किती लिटर दूध चालू आहे दादा?
10 लिटर दूध.
10 लिटर दूध चालू आहे. किंमत काय लावला दादा?
90,000.
90,000 रुपया. मित्रांनो, पाहू शकतो. नंबर सांगा दादा आपला.
8552.
हां.
852369.
ठीक. दादा, हे मला आपला आहे का?
हो, आपले.
नाव काय दादा आपलं?
अजय गवळी.
अजय दादा. अजय दादा सोबत भेटला होता वाटतं आपण मागे चाळीसगाव.
हो, मागं भेटलो.
हां, किती आणले आज?
आज सहा आणल्या होत्या.
हां.
पाच विकले गेले, एक उरली.
एक उरले. अजय दादा, कोणता आहे वाला?
हा?
हे कोणती आहे?
जाफरमध्ये.
जाफरमधले. जनेला आहे का?
हो, 2 महिन्याची जनलेली.
2 महिन्याचे दोन मेले आहेत हा?
हो, बच्चा मेले.
किती लिटर दूध चालू आहे?
6 लिटर दूध चालू आहे तिला.
6 लिटर दूध चालू आहे. काय किंमत लावला दादा?
आपली जे 55,000.
55. कमी जास्त मग होऊन जाते ना?
हो, होऊन जाईल.
नंबर सांगा दादा.
8208.
हां.
54.
हां.
1234.
आणि कोणता कोणता बाजार करता दादा तुम्ही?
आम्ही धुळे, नाशिक, औरंगाबाद, मालेगाव, चाळीसगाव.
चाळीसगाव. मालेगाव, चाळीसगाव. ठीक आहे. नंबर टाकलेला आहे अजय दादा करा. नेहमी म्हशी असतं चांगलं चांगलं. जर पटलं तर नक्की फोन करा. ठीक आहे दादा. दादा, इकडे इकडे बघा दादा. दादा, इकडे. आपला आहे का? शेतकरी आहे का? नाव दादा आपलं?
मच्छिंद्र पाटील.
हां.
मच्छिंद्र पाटील वावळे.
गाव कोणता आहे दादा? हा, कोणता आहे दादा? जाफर आहे का? जाफर आहे. जनेला आहे का? किती लिटर दूध चालू आहे? दूध किती लिटर चालू आहे दादा? हा? 9. फोन चालू आहे त्यांचं. आपण किंमत वगैरे सौदा चालू आहे. सौदा चालू आहे का? किंमत वगैरे माहिती करू मित्रांनो आपण. शेतकरीचं म्हशी आहे. दादा, किंमत काय लावला? तुमचं ना 75. कमी जास्त मागून जाते ना? तर नंबर सांगा दादा आपला.
नंबर 9096.
हां. हां.
446.
हां.
89.
हां.
49.
हे पाडले आहे का? याचंच पाडले आहे का? याचंच पाडले आहे.
घे ना 51 52. बोला राजे.
एकदम ठीक आहे. कसं झालं?
एकदम निवांत.
निबंध ना? हा, ठीक. चल. ते भावाचे का?
हा, आपली जोडीदाराची.
तुमच्या जोडीदारचे आहे का? कोणची आहे? जाफर आहे ना?
जाफर आहे.
जाफर आहे. दूध चालू आहे का?
ठीक आहे.
ठीक है.
हा.
कीमत क्या लगा इसका?
किंमत फक्त 80,000 रुपये.
फक्त 80,000.
हा.
व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
कमी जास्त होऊन जाईल.
देखा, दूधचे धार चालू आहे, चिकना धार चालू आहे.
ठीक आहे म्हशीला.
अच्छा, ठीक आहे, पण एकदम आता धार चालू आहे.
बा.
दूध कितीला देते ना शक्यता बा?
सांगा
5-5.
काय सांगितली किंमत?
5-5 लिटर. तर नंबर सांगा.
8007 652888.
हा, आपण कुठला कुठला बाजार करतो जरा सांगा.
धुळं, चाळीसगाव, मालेगाव, वरखेडी, औरंगाबाद.
ठीक आहे, तर नंबर बताओ अपना.
8007 65 28 88.
हा हा, धन्यवाद दादा. दादा नमस्कार. आपला आहे का? कोणाचे? कोणता ये वाला आहे का? नाव दादा आपला?
हा, अशोक हिरामन गोपा.
नाव नाव गाव कोणता दादा?
कुठं ते?
शेतकरी आहे.
शेतकरी.
दादा, हे कोणती म्हशी आहे? म्हशी कोणता आहे? कोणत्या जातचं आहे?
गावरान.
गावरान आहे का? दूध चालू आहे का?
मग 8-8 लिटर दूध आहे.
8-8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. दोन टाइम?
दोन टाईम.
दोन टाइम. काय किंमत लावलं तर?
55,000.
55. कितीपर्यंत मागतं तर?
ते 35 पर्यंत.
35 पर्यंत मागे राहणार. पाहू शकता मित्रांनो, हे म्हशी आहे. किती बेतचं आहे?
हा,
बेत कितला चालू आहे? दुसरी तिसरी?
4-4.
कमी जास्त मग होऊन जाते ना?
हा हो, मग कमी जाते धंदा आहे.
नंबर सांगा दादा, नंबर सांगा.
हा, 9356 9356 838285.
हा हा, ठीक आहे. तो आपण फिरून फिरून देखू मित्रांनो.
किती दे?
हे मला मागताय का बाबा?
हे आहे ना.
बाबाचा सौदा चालू आहे. ते बाजूला बाकी लागण म्हशी वगैरे भेटते व्यापारीचे. तर आपण शेतकरीचे म्हशी दाखवायला प्रयत्न करू.
मी सांगल्या तशी म्हशी घेतो का तू?
हे आपला आहे का? आपला आहे दादा. शेतकरी आहे का?
शेतकरी.
नाव काय दादा?
काय सांगा बाबा.
हा, संजू भाऊ.
नाव काय आपलं? गाव कोणतं आहे?
अंमळनेर.
अमळनेर. दोन आणलंय का?
हा.
दोन.
दूध चालू आहे का दोघीचे?
हा, दोघींना बच्चे.
अच्छा, अच्छा. कोणता आहे? मुरा आहे का?
मुर्रा, मुर्रा.
दोघी मुरा आहे. मुरा म्हशी इकडे कमीच दिखायला मिळतात. किती लिटर दूध चालू आहे दादा?
10 लिटर, 10 लिटर दूध आहे.
5-5 लिटर दूध चालू आहे, दोघी पाळली आहे. तर ए वालाची किंमत काय लावलं दादा? किंमत काय लावलं, किंमत?
किंमत बाबा किती सांगितली?
हा?
किंमत?
75.
आणि ते वालाचं?
हा?
ते वालाची किंमत काय आहे? 75 आहे का?
इशे वाले 55.
55.
कमी जास्त होईल ना काही?
कमी जास्त होईल.
कमी जास्त.
नंबर सांगा दादा आपला.
842194 1799.
तर कोणाला जर खरेदी करायचं असेल, जल्दी या धुळे मार्केटमा, शेतकरी बाजारमध्ये. तो नंबर टाकलेले आहे, फोन करून या. दादा नमस्कार. आपला आहे का? नाव काका आपलं?
चांद किरण पिंजारी.
गाव कोणतं आहे?